Hello everyone, Royal Kitchen Katta या यूट्यूब चॅनेलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण अंड्यापासून एक आगळा वेगळा पदार्थ बनवणार आहोत. अंडा भुर्जी, अंड्याची बिर्याणी, अंड्याची पोळी हे पदार्थ आपण अंड्यापासून नेहमी बनवत असतो, पण सारखं सारखं तेच म्हणलं की आपल्याला नको वाटतं. तर आपण अंड्यापासून एक आगळा वेगळा पदार्थ बनवूया. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी इथं मी तीन अंडी उकडलेली घेतलेली आहेत. आता याला आपण कट करून घेऊया. मी फक्त दोन भागामध्ये ही अंडी कट करून घेत आहे. तुम्ही चार भागामध्ये ही अंडी कट करून घेऊ शकता. तुम्ही इथं बघू शकता मी सगळे अंडी कट करून घेतलेली आहेत. आता याच्यावरती आपण मीठ टाकून घेऊया. मीठ टाकल्यामुळे अंडी बेचव लागत नाहीत. आता आपण बॅटर बनवून घेऊया. यासाठी इथं मी थोडंसं बेसन पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडीशी हळद, थोडीशी मिरची पावडर, मिरचीचे तुकडे. इथं तुम्ही मिरची मिक्सरमध्ये बारीक करून जरी टाकली तरीही चालेल. तसेच आलं लसणाची पेस्ट आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार थोडंसं मीठ. इथं आपण ओवाही टाकून घेणार आहोत. ओवा टाकल्यामुळे त्याला मस्त असा फ्लेवर येतो. आणि ओवा हा आपल्याला बारीक वगैरे करून टाकायचा नाही, तर हातावरती चोळून टाकायचा आहे. तसेच थोडंसं कॉर्नफ्लोअर टाकायचं आहे, त्यामुळे आपण जो पदार्थ बनवणार आहोत ना तो एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत बनतो. आता या सगळ्या जिन्नस आपण मिक्स करून घ्यायच्या आहेत आणि यामध्ये थोडं थोडं पाणी ओतून बॅटर बनवून घेऊया. एकदम जास्त पाणी ओतायचं नाही, थोडं थोडं पाणी ओतून आपण हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. यामध्ये एकही गाठ किंवा गुठळी राहणार नाही, अशा पद्धतीने आपल्याला हे मिक्स करायचं आहे. इथं तुम्ही चमचाही वापरला तरीही चालेल. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आपण या पदार्थाला अंडा भजी म्हणलं तरी देखील चालेल, कारण आपण सगळी प्रोसेस तशीच करत आहोत. तुम्ही इथं बघू शकता हे बॅटर बनवून झालेलं आहे. यामध्ये एकही गाठ राहिलेली नाही. अगदी अशाच पद्धतीने तुम्हाला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही करायचं नाही. जी अंडी आपण कट करून ठेवलेली होती ती या बॅटरमध्ये बुडवून घ्यायची आहेत. तुम्ही हाताने बुडवून घेतली तरीही चालेल किंवा चमच्याच्या साहाय्याने मी दाखवल्याप्रमाणे करायचं आहे. आता याला आपण फ्राय करायला घेऊया. तेल गरम करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण अंडी सोडून घेऊया. लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला ही अंडी फ्राय करून घ्यायची आहेत. जर आपण हाय फ्लेमवरती अंडी फ्राय करून घेतली तर त्याच्यावरचं जे बॅटर आहे ते करपेल आणि अंडी फ्राय होणार नाहीत. दोन तीन मिनिटे झाली की आपण याला पलटून घ्यायचं आहे. अंड्याची वरची बाजू ही एकदम मऊसर असते, त्यामुळे हे बॅटर त्याच्यावरती चिकटत नाही. तर सगळी अंडी पलटून झाल्यानंतर चमच्याच्या साहाय्याने आपण त्याच्यावरती बॅटर ओतून घ्यायचं आहे. अंडे आपण पलटी करून घेऊया. तुम्ही इथं बघू शकता आता दोन्ही साईडनीही मस्त असं बॅटर लागलेलं आहे. जर तुम्ही ही अंड्याची पोळी, अंडा भुर्जी, अंडा बिर्याणी खाऊन कंटाळा असाल तर अंडा भजी करून बघा, एकदम मस्त लागतेत, एकदम कुरकुरीत बनतेत. अंड्याची भजी फ्राय झालेली आहेत. आता यांना आपण काढून घेऊया. आणि बाकीचे अंडीही याच पद्धतीने फ्राय करून घेऊया.
तुम्ही इथं बघू शकता, मी सगळी अंड्याची भजी बनवून घेतलेली आहेत. आता आपण यांना खाऊ शकतो. एकदम मस्त बनलेले आहेत, एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी बनलेले आहेत. तर मग अंड्यापासून आगळा वेगळा पदार्थ म्हणजेच अंड्याची भजी बनवण्याची माझी ही पद्धत तुम्हाला कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हीही घरी नक्की बनवा. चला तर मग भेटूया अशाच एखाद्या मस्त रेसिपीसोबत.